शिक्षक आणि विद्यार्थ्यांसाठी मनसे लवकरच करणार आंदोलन. मनविसेच्या शिष्टमंडळाने घेतली उपोषणकर्त्यांची भेट. के.व्ही.पेंढारकर महाविद्यालयाच्या प्रशासनाविरोधात विद्यालयाच्या समोर सेव्ह पेंढारकर महाविद्यालय मोहिमेअंतर्गत माजी विद्यार्थी यांनी सुरू केलेल्या बेमुदत साखळी उपोषणाला दहा दिवस उलटले. सोमवार चोवीस तारखेला महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या शिष्टमंडळाने उपोषणकर्त्यांची भेट घेतली व महाविद्यालयाचे संस्था अध्यक्ष देसाई यांचीही भेट घेतली. या मनमानी कारभार विरोधात मनसे शिक्षक आणि विद्यार्थ्यांकरिता लवकरच आंदोलन करू असं मनसे महाराष्ट्र प्रदेश व मुंबई विद्यापीठ प्रमुख संघटक संतोष गांगुर्डे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. मनविसे अध्यक्ष अमित ठाकरे यांच्या आदेशानुसार मनविसेच्या शिष्टमंडळाने डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळाचे के.व्ही.पेंढारकर महाविद्यालयाचे संस्थाचालक प्रभाकर देसाई यांची भेट घेतली. यावेळी महाराष्ट्र प्रदेश राज्य संघटक संतोष गांगुर्डे यांच्या नेतृत्वाखाली कल्याण जिल्हा अध्यक्ष धनंजय गुरव, डोंबिवली शहर अध्यक्ष मिलिंद म्हात्रे, मनविसे कल्याण लोकसभा जिल्हा सचिव प्रितेश पाटील, उपजिल्हा अध्यक्ष दीप्तेश नाईक, शहर सचिव प्रितेश म्हामुणकर, उपशहर अध्यक्ष प्राजक्ता देशपांडे, यतीन पाडगावकर, प्रतीक देशपांडे, शहर संघटक हरीश पाटील, संजय चव्हाण यांनी चर्चा केली आहे. त्यानंतर शिष्टमंडळाने उपोषणकर्त्यांची भेट घेतली. यावेळी पत्रकारांशी बोलताना महाराष्ट्र प्रदेश राज्य संघटक गांगुर्डे म्हणाले, मनसेच्या आमच्या आंदोलनात कुठल्याही प्रकारचा बदल झालेला नाही. शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत मनसे आवाज उठवणार. त्यामुळे आम्ही संस्थाचालक आहे देसाई यांची भेट घेऊन मनसेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी निवेदन दिलं होतं. या निवेदनाचे त्यांनी उत्तर देताना विद्यापीठ पब्लिक युनिव्हर्सिटी नियमांचं उल्लंघन करणारं पत्र आहे, त्यामुळे स्वतःच्या आडमुठा आणि स्वतःच्या स्वायत्तपणा राखण्यासाठी हे केलं होतं, याबाबत समज देण्यासाठी आम्ही आलो होतो. अनुदानित महाविद्यालय बंद करून विनाअनुदानित करत आहात याचं कारण काय हे विचारलं असता देसाई यांनी उत्तर दिलंय की मला विद्यापीठाकडून तसेच केंद्र सरकारच्या विद्यापीठाच्या आयोगाकडून स्वायत्तता बहाल झाली आहे, त्यामुळे मी काहीही करू शकतो. मात्र आम्ही सांगितलं की आम्हाला कुठेही पूर्णपणे स्वायत्तता मिळालेली नाहीये. शिक्षकांना एका खोलीत का बसवले याचाही जाब विचारला. शिक्षकांना पगार मिळाला नाही याबाबत पत्रकारांना विचारलं असता ते म्हणाला म्हणाले शासनाचे म्हणणे आहे की जे इन्चार्ज प्रिन्सिपल आहेत त्यांची नेमणूक केली नाही, त्यामुळे बिल आले नाही म्हणून पगार दिले नाहीत. मनसेचा याबाबत संघर्ष सुरू आहे. याचा जाब अमित ठाकरे शिक्षण मंत्र्यांची भेट घेऊन विचारणार आहेत. महाविद्यालयात बाउन्सर्स व सुरक्षा रक्षक रक्षक ठेवण्यामागील कारण विचारलं असता जे विद्यार्थी वर्गात बसत नाहीत त्यांच्यासाठी बाउन्सर्स व सुरक्षा रक्षक ठेवल्याचं सांगण्यात आलंय. वास्तविक पाहता विद्यापीठाने अशी परवानगी दिली नाही. विद्यार्थी वर्गात बसत नसतील तर त्यांच्यासाठी विद्यापीठाकडून कारवाई केली जाते असं यावेळी सांगण्यात आलंय.
Bureau report, Global Maharashtra twenty four news, Dombivli, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा. पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.
यांची आज मुळात आम्ही भेट घेतली. तत्पूर्वी मागच्या हप्त्यातसुद्धा आमच्या म, स्थानिक कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी त्यांना भेट घेऊन त्यांना आमचं एक पत्र निवेदन दिलं होतं. त्याचं उत्तर आम्हाला आलं आहे. तर जे उत्तर आलं ते उत्तर थादांत ते मुळातच आज आम्ही पेंढारकर महाविद्यालयाचे जे डोंबिवली प्रसारक मंडळाचे जे संस्थाचालक आहेत श्रीमान प्रभाकर देसाई, ते ही पूर्णतः संपूर्णतः स्वायत्तता मिळाली नाही आहे. तुम्हाला पार्शल ऑटोनॉमी आहे. पार्शल ऑटोनॉमी फक्त तुम्हाला विद्यार्थ्यांच्या जे काही शैक्षणिक गोष्टी आहेत त्याची गुणवत्ता वाढवण्यासाठी तुम्हाला ऑटोनॉमी आहे. याच्यासाठी तुम्हाला स्वायत्तता दिलं नाही की याच्यासाठी तुम्हाला असे मुबलक अशी तुम्हाला फ्री फ्रीडम दिलेलं नाही की तुम्ही अनुदानित कॉलेज आहे ते बंद करून तुम्ही विना अनुदानित कॉलेज सुरू करता. त्याच्यामुळे त्यांची चूक त्यांना कळाली. दुसरी गोष्ट आम्ही त्यांना हे म्हटलं की तुम्ही जे अनुदानित जे महाविद्यालयाचे प्राध्यापक जे वर्ग आहेत त्यांना तुम्ही एका वर्गामध्ये कोंडून ठेवलं, तुम्ही त्यांना वर्गही घेऊ देत नाही आहे. तुम्ही ज्या वेळेला सरकार त्या अनुदानित प्राध्यापकांना पगार देते, अनुदानित प्राध्यापक इथे येऊन शिकवण्याऐवजी तुम्ही त्यांना सांगितलं एका रूममध्ये कोंडून ठेवलेलं, तुम्ही ते एका रूममध्ये बसलेले आहेत, विद्यार्थी पण आहेत, तुम्ही विद्यार्थ्यांना त्यांचं त्यांच्याकडनं त्यांना शिक्षणही देऊ देत नाही आहे. एका अर्थी हा तुम्ही शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा जो काही अधिकार आहे, महाराष्ट्र शासन त्यांना त्या प्राध्यापकांना पगार देते, तर तुम्ही शासकीय कामामध्ये तुम्ही बाधा आणतात. म्हणजे एका बाजूला सरकार पगार द्यायला तयार आहे, शिक्षकसुद्धा विद्यार्थ्यांना शिकवण्यास तयार आहे, विद्यार्थीसुद्धा शिकवणी घेण्यासाठी वर्गामध्ये तयार आहेत, परंतु प्रभाकर देसाई नावाचे एक घमेंडखोर व्यक्ती हे त्यांना विरोध करत आहेत. म्हणजे हे कुठेतरी महाराष्ट्र महाराष्ट्र शासनाचा तसंच केंद्र शासनाचा अपमान करतात, संविधानाचा अपमान करतात, याची देखील आम्ही त्यांना समज दिलेली आहे. तिसरा मुद्दा आम्ही असा त्यांना विचारला होता की तुम्ही आम्ही आतमध्ये आल्यानंतर आम्हाला कळलं की या महाविद्यालयामध्ये प्रामुख्याने प्रायव्हेट सिक्युरिटी गार्ड आणि बाउन्सर तुम्ही ठेवलेले आहेत. तर त्या संदर्भात त्यांनी असं म्हटलेलं आहे की नाही, विद्यार्थी इकडे तिकडे लेक्चरला न बसता इकडे तिकडे जातो आणि म्हणून आम्ही त्यांना बाउन्सर ठेवले आहेत. परंतु असा विषय आहे की मुंबई विद्यापीठाने कुठल्या प्रकारचं परमिशन किंवा यांना परवानगी दिलेली नाही आहे की विद्यार्थ्यांना आतमध्ये वर्गात बसवण्यासाठी तुम्ही बाउन्सरचा वापर करा. दस्तूरखुद्द विद्यापीठाचा एक अध्यादेश आहे, जे विद्यार्थी वर्गामध्ये बसत नाही आहे, लेक्चरला बसत नाही आहे, तर त्यांच्यावर काय कारवाई करायची, त्या कारवाई संदर्भात विद्यापीठाचं सर्क्युलर आहे, परंतु त्या सर्क्युलरचं उल्लंघन करून यांनी यांची दादागिरीच्या अनुषंगाने यांनी तिथे ते बाउन्सर वगैरे त्यांनी आणलेले आहेत. त्याच्यानंतर आम्ही त्यांना असंही विचारलं आहे की तुम्ही अनुदानित महाविद्यालय बंद करण्याचा प्रस्ताव तुम्ही शासनाला दिला, ते म्हणतात आम्ही शासनाला प्रस्ताव सगळा दिलेला आहे, परंतु शासनाला प्र प्रस्ताव देऊन त्यांनी ते म्हणतात की आम्ही मुंबई कोर्टातसुद्धा आम्ही त्याची केस केलेली आहे. आमचा प्रश्न असा आहे की कोर्टात केस केली जरी असली परंतु तुम्हाला कुठल्या प्रकारचं कोर्टाचं जजमेंट किंवा फायनल वर्डिक्ट आलेलं नाही की तुम्ही कॉलेज बंद करा किंवा शासनाने कुठल्याही प्रकारे तुम्हाला परवानगी दिलेली नाही आहे. तिथे शिक्षक बसलेले आहे, शासकीय कामात अडथळा आणल्यामुळे यांच्यावर फौजदारी गुन्हा करण्यात आला.
आपली तुझ्या सर्वांच्या तुम्ही सगळेजण सगळ्यांच्या तुम्ही हे घ्या आणि तुम्ही स्थानिकांना देऊन तिथे त्या स्थानिक पुढे जाऊ नका. तुम्ही त्यांचा जर झोनल असेल, एसीपी एस पी असेल, आम्ही पण जाणार आहोत. तुम्ही त्यांच्याकडे जाऊन त्यांना भेटा. स्थानिक पोलीस स्टेशन तुमच्याकडे तर हक्काने तुमचे दहा सिनेट मेंबर आहेत, त्यांना ते विद्यापीठाच्या व्हीसीच्या चेंबरमध्ये हंगामा करायला सांगा, जर ऐकत नाही तर हंगामा करायला सांगा. आणि दुसरी गोष्ट अशी की तुम्ही ताबडतोब तुमच्याकडनं एक पत्र, सर्वांकडनं एक पत्र जाऊ दे, शासकीय कामामध्ये बाधा आणली तुम्ही आंदोलन नाही, ते ते तुम्हाला तुम्हाला तुमच्या वर्कप्लेसला जावंच लागेल.